जय भीम. मेरा नाम शबनम सूरज वानखेड़े है. मैं वाड़ी नगर परिषद प्रभाग क्रमांक बारह से खड़ी हूँ, आज़ाद समाज पार्टी के तरफ से. इनकी विचारधारा जो है शाहू फुले आम्बेडकर जी की, इनकी विचारधारा से हम जो है काम करेंगे और इनकी विचारधारा आगे बढ़ाएंगे. और जो हमारे वाड़ी में जो डंपिंग यार्ड की जो समस्या है, वो हमें वाड़ी से जो है वो बाहर स्थायी करनी है. और जो आधी रात को अगर कभी कुछ प्रॉब्लम होती है महिलाओं को, तो इनके लिए हम चंद्रमन चौक में जो है एक पुलिस स्टेशन स्थायी करेंगे, जो आपके लिए चौबीस घंटे अवेलेबल रहे. तो आप मैं यही चाहूँगी, पीने की पानी की जो समस्या है और जो अभी पाइपलाइन डाले हैं और वो रोड जो है अभी प्लेन बराबर बना नहीं है, वो रोड बनाने की कोशिश करेंगे. और मैं यही चाहूँगी कि आप मुझे ज़्यादा से ज़्यादा मत देके आप अपना आशीर्वाद मेरे सर पे बनाए रखें. बस इतना ही बोलना चाहूँगी. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव स्वप्नील बालकदास घरडे. मी प्रभाग क्रमांक बारा अ मधला एस सी कॅटेगरीतला व्यक्ती आहो. उमेदवार म्हणून उभा झालेला आहो. सगळ्यात पहिले तर मी आझाद समाज पार्टी व तिथले जिल्हाध्यक्ष आपले मेश्राम साहेब तसेच बाकी पदाधिकारी जे लोक आहेत त्यांचे मी धन्यवाद देतो की त्यांनी मला या पक्षाकडून उभं राहण्यास स समर्पित केलेलं आहे. तसेच आता वाडीमध्ये तर भरपूर अशा समस्या आहेत, जसं रस्ते, गटारी, पाण्याची सुविधा, लाईट, या सगळ्या मुद्दे तर होईलच, मी तर करणारच. पण सोबतच सगळ्यात मेन मुद्दा आहे रोजगार, जे आजकाल युवकांना नाही मिळत आहे. रोजगाराच्या नावावरती युवक कुठेही एम I D सीमध्ये कुठे छोटे मोठे काम करतात, जेणेकरून त्यांना काही म्हणजे गाईडलाईन प्रॉपर मिळत नसते. तर त्यासाठी सगळ्यात पहिला माझे रोजगार असणार आहे. दुसरा, आपल्या वाडी क्षेत्रातल्या महिलांकडे स्किल्स आहेत, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यासाठी त्यांच्याकडे प्लॅटफॉर्म नाही आहे, ते बनवून देण्याचे काम माझं असणार आहे. त्याच्यानंतर काही सरकारी योजना आहेत, ते आपल्या घरपर्यंत कधी पोहोचत नाही, मधातले काही लोकांकडले चालले जाते. त्यामुळे त्या घरपर्यंत पोहोचवण्याची सुद्धा सुविधा मी स्वप्नील घरडे करून देणार आहोत. धन्यवाद. ती मला वार्ड क्रमांक बारामधनं.
सर्वप्रथम या ठिकाणी जमलेल्या सर्व पत्रकार लोकांचे मी आझाद समाज पार्टी या ठिकाणी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला प्रामुख्याने उपस्थित आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय संदीप भाऊ, या ठिकाणी आमचे वाडीचे शहराध्यक्ष माननीय विलाजी जीवने उपस्थित आहेत. मित्रांनो, वाडी नगर परिषदमध्ये चुनावी सगळा माहोल आहे, चुनावी माहोल आपण सगळे पाहू शकता. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या वारसा समोर घेऊन जाण्यासाठी, त्यांची मुवमेंट जनजनांमध्ये पोहोचण्यासाठी, वाडीचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, वाडीमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवार अ, जाहीर केलेले आहे. समर्पित आमचे उमेदवार आहे. दोन्ही आमचे जे उमेदवार आहे ते सुशिक्षित उमेदवार आहेत. वाडीच्या सर्वांगीण विकासासाठी, वाडीचे जे जनसामान्याचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांना एक सोल्युशन म्हणून आम्ही या सगळ्यांचे अ, या ठिकाणी उमेदवार या उमेदवारांना आम्ही त्या ठिकाणी समर्थन दिलेले आहे. तरी वाडीवासांना माझी एक विनंती आहे की त्यांनी अ, जितके पण लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर या सगळ्या विचारधारेला अ, मानतात, या विचारधारेच्या लोकांनी आमच्या आझाद समाज पार्टीच्या उमेदवारांना अ, चांगल्या बहुमताने, प्रचंड बहुमताने त्यांना विजय करून अ, वाडी नगर परिषदमध्ये एक सक्षम उमेदवार पाठवावा. आणि यानंतर आझाद समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय संदीप भाऊ मेश्राम हे आपल्याला मार्गदर्शन.
संदीप भाऊ, काय सांगाल आपण? आझाद समाज पार्टीतर्फे समर्थित दोन उमेदवार दिलेले आहेत प्रभाग क्रमांक बारा मधून. काय वाटलं आपल्याला की ते पार्टीची धुरा सांभाळू शकणार की जनतेचं काम करू शकणार म्हणून तुम्ही आपण समर्थन दिलेलं आहे?
सर्वप्रथम तर आजच्या या पत्रकार परिषदेला आझाद समाज पार्टीचे सन्मानित पदाधिकारी, आझाद समाज पार्टीचे हितचिंतक आणि ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद भाई, आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या विचाराचा वारसा सामोर नेण्याकरता त्यांचं संघर्षशील नेतृत्व पाहून आज वाडी नगर परिषद मध्ये वार्ड क्रमांक बारामध्ये अ ब क, अ मध्ये स्वप्नील बालकदासजी घरडे आणि ब मध्ये सो शबनम सुरजजी वानखेडे यांना आझाद समाज पक्ष तर्फे समर्पित उमेदवारी या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. आज जे स्वप्नीलजी घरडे आहेत आणि शबनम ताई वानखेडे आहेत, या सध्याच्या परिस्थितीत युवा आहेत आणि संघर्ष करू शकतात अशी त्यांची पार्श्वभूमी आहे. आज नगराचा सेवक कसा असावा, नगराचा सेवक कसा असावा आणि त्या सेवकांनी आपल्या जनमानसासाठी काय कार्य करावं ते आमचे स्वप्नील भाऊ या शबनमताई येणाऱ्या दिवसात या प्रभाग क्रमांक बाराच्या वार्डाचा विकास नव्हे तर या वाडी नगर परिषदचा विकास, या ठिकाणी स्वास्थ्याची सुविधा असो, या ठिकाणी रोड रस्त्याची सुविधा असो, या ठिकाणी नगर परिषदचे बालवाडीचे जे छोटे बालवाडी शिक्षण क्षेत्रातले कार्यशाळा असो, या ठिकाणी उत्तम दर्जाचं शिक्षण कसं देता येईल, वार्डामध्ये राहणाऱ्यांना उत्तम व्यवस्था कशी देता येईल, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची, स्वास्थ्याची, रोड रस्ते नाल्याची जोपासना कशी करता येईल आणि आपल्या प्रभागातील जनतेचं आरोग्य कसं सुरळीत राहता येईल याच्यासाठी ते तत्पर रा-, राहतील. आणि आज आजाद समाज पार्टीचे जे समर्पित उमेदवार आहेत ते तेव्हाही जनमानसाच्या समस्यासाठी काम करत होते आणि कदाचित निवडून आले समजा तरीही ते जनमानसाच्या समस्येसाठी काम करतील, कारण ते संघर्षशील आहेत आणि महापुरुषाच्या विचारधारेचा वारसा घेऊन ते सामोर जात आहे. कारण महापुरुषांनी आपल्यासाठी नव्हे तर समाजासाठी काम केलं आणि आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत ते समाजाच्या जनमानसाच्या समस्यासाठी काम करतील.
एक अं, जनतेला अपील करून द्या प्रभाग बारा.
वाडी नगर परिषदमध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकामध्ये आजाद समाज पार्टीचे समर्पित उमेदवार म्हणून सन्माननीय स्वप्नील बालकदासजी घरडे, सो सूरज शबनम सूरजजी सूरज वानखेडे ह्या महिला भगिनी आहेत आणि यांना आजाद समाज पार्टी समर्पित उमेदवारी जाहीर झाल्यामुळे त्यांना प्रचंड मताने आपण मतदान कराल, त्यांना साथ द्याल आणि येणाऱ्या दिवसात आपल्या समस्याचं निराकरण करून घ्याल. काही दिवसातच आज उद्यामध्ये अजून काही आजाद समाज पार्टीमध्ये काही लोक येणार आहेत, त्यांना पण आम्ही समर्पित उमेदवारी जाहीर करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात आजाद समाज पार्टीचे समर्पित उमेदवार या वाडी नगर परिषदेमध्ये आपण लढवणार आहोत. यांनी सर्वांनी नोंद घ्यावी आणि आजाद समाज पार्टी फुले शाहूची विचारधारा याला गतिमान करण्यासाठी आपलं योगदान द्यावं. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.